व छत्रपती शिवरायांना वंदन करून राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ अहिल्यादेवी होळकर सावित्रीबाई फुले अशा महान स्त्रियांनाही वंदन करून आज लोणी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू करण्याचा आंदोलनाचं महत्त्वाचं कारण म्हणजे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृणपणे केलेली हत्या. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या आहे ती महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. त्यांच्या अंगावर 250 ते 300 खुणा होत्या. त्यांना इतकं बेदम मारहाण केलेली होती, त्यांचा एकदम छळ करून त्यांना मारलं होतं आणि गेले 3 महिने झाले तरी सुद्धा त्यांना न्याय भेटत नाहीये. या पुढाऱ्यांना मी सांगू इच्छिते, तुम्ही जर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करत असाल तर तुमच्या त्यांच्यामधला तुम्ही फक्त त्यांचं नाव घेऊन राजकारण करतात, तुम्ही त्यांचा एखादा विचार अंमलात आणत नाहीत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं याच महाराष्ट्रामध्ये की माझ्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावाल तर हात कलम केले जातील. परंतु आज या महाराष्ट्रामध्ये माणसंच कलम होत आहेत, माणसांनाच मारल्या जात आहे, छेडछाड करून त्यांची हत्या केली जाते क्रूरपणे, तरी सुद्धा न्याय भेटत नाहीये. आज त्यांचं कुटुंब उघड्यावर पडलंय, त्यांच्या मुलांचं छत्र डोक्यावरचं छत्र हरवलंय. आज त्या माता माऊलीचा पती गेलाय निघून आणि त्या दुसऱ्या माऊलीचा मुलगा त्यांची कूस उजाडली आहे, तरी सुद्धा न्याय भेटत नाहीये. त्यांना त्यांचं दुःख एका बाजूला ठेवून दुसऱ्या बाजूला न्याय मागण्यासाठी वनवन फिरावं लागत आहे, मोर्चामध्ये सहभागी व्हावं लागत आहे. जर या महाराष्ट्रामध्ये न्याय मागण्यासाठी भांडावं लागत असेल, मोर्चा काढून फिरावं लागत असेल तर यासारखं दुर्दैव कुठेच नाही. कारण संतोष भैया देशमुख यांची कुठली चुकी नसताना, कुठलाही दोष नसताना ते फक्त एका ठिकाणी वाद चालू असताना वाद सोडवण्यासाठी गेले होते आणि ते वाद सोडवण्यासाठी गेले असताना त्यांना एवढं बेदम क्रूरपणे मारलं गेलं आणि त्यांचा कुठलाही दोष नसताना त्यांची अशी हत्या झाली. या घटनेचा निषेध करावा तेवढं थोडंच आहे, कारण त्यांना एवढ्या बेदमपणे मारहाण केली गेली तरी सुद्धा न्याय भेटत नाहीये. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री झोपलेत का? तुम्ही जर न्याय देत नसाल तर राजीनामे द्या. राजीनामा देऊन सुद्धा तुमच्याकडून काही होणार नाही. तुम्ही जे सरकार चालवताय तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे. संतोष देशमुखांचं कुटुंब आणि संपूर्ण समाज बांधव करत आहेत. म्हणून या रास्ता रोकोच्या माध्यमातून या सरकारला मी एकच सांगू इच्छिते की लवकरात लवकर संतोष भैया व त्यांच्या कुटुंबांना आणि संपूर्ण समाज बांधवांना न्याय पाहिजे, अन्यथा या महाराष्ट्रात उद्रेक होईल, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि याला सर्वस्वी जबाबदार शासन व प्रशासन राहील. एवढंच या ठिकाणी सांगते आणि थांबते. जय हिंद.
काय याच्याबद्दल?
या ठिकाणी संतोष भैया देशमुखची जी निर्घृणपणे हत्या झाली, ही हत्या एका ठिकाणी एका समाजातील व्यक्तीची नसून ही माणुसकी धर्माची हत्या आहे आणि त्यामुळे वाल्मिक कराडसह या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी आरोपींना फाशी झाली पाहिजे. तसेच या ठिकाणी धनंजय मुंडेला सह आरोपी केला पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी जे फेसबुकवर या ठिकाणी जे पिलावळ आहे त्यांचं समर्थन करत आहे त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि मुख्यमंत्री, गृहमंत्री या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी याच्यामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार, मंत्री यांनी लक्ष घालून या ठिकाणी तात्काळ न्याय या ठिकाणी दिला पाहिजे. फास्टॅगवरती एक प्रकरण चालून या ठिकाणी यांना न्याय दिला पाहिजे, अन्यथा आज फक्त रस्ता रोको आहे. येणाऱ्या काळामध्ये आमदार, खासदार, मंत्री यांना रस्त्यावर फिरू देणार नाही आम्ही. आणि त्यानंतर या ठिकाणी यांना गावबंद्या परत करण्यात येतील, यांनी याच्या ठिकाणी दक्षता घ्या.
आपल्यासोबत डॉक्टर साहेब आहे, साळुंखे साहेब, त्यांची काय प्रतिक्रिया ही आपण जाणून घेऊ.
मसाजोगचे सरपंच कैलासवासी संतोष भैया देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या झालेली आहे त्या हत्येचा पहिले आम्ही सर्व निषेध करतो. आणि हे ज्या पद्धतीची हत्या झाली ही एकदम राक्षसी पद्धतीची हत्या होती आणि अशी याच्यानंतर कुठलीही सरपंच असेल किंवा मानवाची हत्या झाली नाही पाहिजे. याच्यासाठी जे वाल्मीक कराड त्याचे साथीदार आहे यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांच्यासोबत त्यांना मदत करणारे त्यांना सह आरोपी केलं पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी आहे. शिवाजी महाराज की जय.
यांची जी निर्घृण हत्या केली, या हत्येमध्ये वाल्मिक कराडसह जेवढे आरोपी असन, धनंजय मुंडेसुद्धा याला अटक करून त्याची आमदारकी रद्द करावी व त्यालासुद्धा फासावर लटकवण्याची शासनानं लवकरात लवकर तयारी करावी. असं प्रकरण हे महाराष्ट्रामध्ये दुसऱ्यांदा घडू नये यासाठी सरकारनं ठोस पावले उचलावी.